नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे कुकरमध्ये चिकन बिर्याणी. तर ही बिर्याणी आहे ना खूपच पटकन आणि एकदम टेस्टी तयार होते. तर तुम्ही कधी पण ना हीच बिर्याणी अशा पद्धतीने बनवून खाण्यासाठी पसंत कराल. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे ना मी अर्धा किलो चिकन धुवून घेतलेलं आहे आणि अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना 10-15 लसणाच्या पाकळ्या, 1.5 इंच आलं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडीशी पुदिन्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर एकत्र दरदरीत असं वाटून घेणार आहे. तर पहा अशा पद्धतीने ना मी दरदरीत वाटून घेतलेलं आहे. तर आता ना फोडणी घालायला घेते. तर कुकरमध्ये ना तेल गरम करून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये घालते 3 मोठे कांदे असे उभे स्लाइसमध्ये कापून घेतलेले आहेत आणि कांदे आहेत ना सोनेरी रंगावर येईपर्यंत छान असे भाजून घेणार आहे. जसं की आपण दम बिर्याणीसाठी बिरिस्ता बनवतो ना त्याच पद्धतीने कांदा भाजून घेणार आहे. तर पहा छान ना असा कांदा एकदम सोनेरी रंगावर भाजून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा कांदा कुरकुरीत छान तयार झालेला आहे. तर आता यामध्ये ना मी घालत आहे शहाजिरे. तर इथे ना मी 1 चमचा शहाजिरे घेतलेले आहेत आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत. तर तेजपत्ता, लवंग, हिरवी इलायची, दालचिनी आणि चक्रीफुलाचे 2 पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर ते ना तेलामध्ये आता छान असे फ्राय करून घेणार आहे. तर आता यासोबतच घालत आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक, पुदिना आणि लसूण एकत्र वाटून घेतलेलं होतं. तर ते घातलेत मी 2 चमचे. तर हे देखील ना तेलामध्ये छान परतवून घेणार आहे. तर घातलेलं वाटण होतं ना छान परतून झालेलं आहे. तर आता यामध्ये घालत आहे 2 टमाटर कापून घेतलेले. तर टमाटर आहेत ना मऊ होईपर्यंत परतवून घेणार आहे. तर पहा टमाटर आहेत ना छान मऊ झालेले आहे. तर आता यामध्ये घालत आहे सुके मसाले. तर घेतली आहे हळदी पावडर, जिरा पावडर, धना पावडर आणि लाल मिरची पावडर, साठवणीतला काळा मसाला आणि बिर्याणी मसाला. तर बिर्याणी मसाला आहे ना तुम्ही कुठल्याही ब्रँडचा वापरू शकता, तुम्हाला जो आवडेल तो. तर आता सर्व मसाले आहेत ना छान परतून घेणार आहे. तर तेल सुटेपर्यंत छान परतले ना तर बिर्याणीला छान अशी चव येते. तर पहा मस्त असा मसाला तयार झालेला आहे. तर आता यामध्ये घालत आहे स्वच्छ धुवून घेतलेले चिकन. तर आता हे चिकन आहे ना तयार झालेल्या मसाल्यामध्ये व्यवस्थित असं परतवून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं मसाल्यामध्ये चिकन परतून झालेलं आहे. तर आता यामध्ये घालत आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ घातल्याच्या नंतर पुन्हा एकदा चिकन आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तर चिकन आहे ना मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता यामध्ये घालत आहे 1 चमचा दही, फेटून घेतलेलं दही आहे. आणि दही घालताना ना मी गॅस कमी केलेला आहे, म्हणजे दही फाटणार नाही. तर पहा दहीमध्ये ना चिकन व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे.
तर पहा, संपूर्ण मसाल्यामध्ये चिकन छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता यावर ना मी प्लेट ठेवत आहे. तर चिकन आहे ना मी प्लेट ठेवूनच शिजवून घेणार आहे. यावर थोडंसं पाणी घालते, म्हणजे दोन्ही साईडनी वाफ लागून ना चिकन छान लवकर शिजेल. तर मी ना 7 ते 8 मिनटं चिकन शिजवून घेणार आहे. तर पहा, मस्त असं पाण्याला ना वाफ निघालेली आहे आणि प्लेटवरचं पाणीही कमी झालेलं आहे. तर पहा, चिकनलाही मस्त स्वतःचं पाणी निघालेलं आहे. तर चिकन आहे ना थोडं शिजतच आलेलं आहे. तर तुम्ही हवं असेल तर इथे 1-2 शिट्टी काढून घेऊ शकता. तर आता ना यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ घालत आहे. तर तांदूळ घालण्याच्या आधी चिकन शिजवून घेतलं ना तर बिर्याणीमध्ये चिकन छान मऊ असं शिजलं जातं. तर तुम्हाला जर हवं असेल ना तर 2 शिट्ट्या काढून घ्या. तर तांदूळ घातल्याच्या नंतर ना आता चिकनमध्ये तांदूळ व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तर चिकन शिजवायला मी जेव्हा प्लेट ठेवून चिकन शिजवून घेतलं ना तर 7 ते 8 मिनटं शिजवताना मध्ये मध्ये झाकण उघडून बघून ना आवश्यक असेल तर पाणी घाला, नाहीतर खाली ते करपलं जाईल चिकन. तर पहा, आता ना मी वर जेवढे तांदूळ घेतले होते ना त्याच्या दुप्पट मी पाणी घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या तांदळाच्या अंदाजे तुम्हाला किती पाणी लागतं तर त्या हिशोबाने पाणी घाला. तर आणि कुकरमध्ये थोडंसं अर्धा कप कमीच घालायचं पाणी, म्हणजे छान भात मऊ असा शिजला जातो आणि सुटसुटीत होतो. तर आता यामध्ये ना मी घालत आहे चवीप्रमाणे मीठ आणि मीठ घातल्याच्या नंतर थोडीशी वरून गरम मसाला पावडर घातलेली आहे, त्यासोबतच बिर्याणी मसाला पावडर घातलेली आहे. थोडीशी कसुरी मेथी तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आणि पुदिन्याचे काही पानं कापून घेतलेली आहेत आणि कोथिंबीर घातलेली आहे कापलेली. तर मसाले घातल्याच्या नंतर छान मिक्स करून घेते. तर या स्टेजला ना तुम्ही तिखट मीठ जर तुम्हाला आणखीन वर लागत असेल तर वाढवू शकता. तर आता ना छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर कुकरला झाकण लावून घेते आणि 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. तर त्या 2 शिट्ट्यामध्ये छान बिर्याणी शिजली जाते. तर कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंडही झालेला आहे. तर पाहून घेऊ. तर पहा, किती सुंदर अशी बिर्याणी दिसत आहे, अगदी सुटसुटीत तांदूळ झालेले आहेत. तर ना मी तुम्हाला दाखवते भात कसा तयार झालेला आहे बिर्याणीमधला. तर पहा, पीस देखील ना असे मऊ शिजलेले आहेत आणि बिर्याणीतला भात देखील सुटसुटीत असा तयार झालेला आहे. तर कुकरच्या 2 शिट्टीमध्ये मस्त चिकन बिर्याणी गरमागरम तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.